महादेवाच्या पिंडीवर नागिनीची वस्ती, महादेव राजाचं नाव घेते, माझ्या आवक मागती माझ्या परात जास्ती.
पनीरची भाजी बनवली, कशी मस्त पाकी पनीरची घट्टमुट्ट भाजी आहे बघा. इथं स्वयंपाक बनवायला चालू आहे. आणि इकडे जे पातळ दालच्या बनवलाय का नाही, ती दालच्या दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही कसा मस्त बाकी तरी आली बघा वर. आणि इकडं पुऱ्या बनवायला चालू आहे त्या. आणि बारकी लेकरं मदत करू लागते ती पुऱ्या बनवायला. कशा पुऱ्या ह्या बघा सोडते ती पोरं बघा. लेकरं देखील मदत करू लागते ती बघा इथं ते आचार्य मामांना. आणि इकडं आमच्या मेवण्याचा मुलगा आहे बघा, ती बी आचार्य मामाला मदत करू लागायला लागलाय. त्यांना म्हणलं भाजी झाली का तयार, तर झाली म्हणून सांगते मान हलवून. काय करायचं, आचार्य मामाला लय लोड होतो म्हणून सगळी मदत करते बघा.
वारीने कसं आहे? आले आले. हा? पाहुणे होतं ते लवकर बोलून झाले की नाही म्हणजे अर्धे तुम्ही कोण लाटायचं पाठी भरून आहे की नुसतं मळून ठेवते ते. हा? काय म्हणते तू, काय म्हणते?
आम्हाला आज पाणी घालताय का आता?
आम्हाला चहा पण दिला नाही. तू आडाकडून पाण्याकडे चालली या. आता कुणाचं कोण करतंय हेच काम काय कळना या.
नाही.
मग असू द्या की, काय नाही होत.
हा?
सवासणी जेवायच्या त्या आधी सगळ्या जेवलेल्याच आहे त्या.
जेवू द्या घाला जेवायला, कुंच्या असू नाही तर नसू, सवासनी बसल्या बाद झालं.
हा,
काय होतंय त्याला?
तुम्ही लाटा, तुम्ही लाटा.
हा? आम्ही लाटतो तर तुमची बहीण दाखवा, माझी मावळ दाखवा, पण माझी मावळ
हा, होय बया, नटून आली. काय नटली ग?
कशी दिसते महालक्ष्मी वाली जोडा दोघी जावा जावाचा. हा?
फोटो काढा, जावा जावा
जावा जावाचा नाद करायचा नाही हा?
बरं बाबा, कुठं बी न्यायला लागलाय.
हा,
डोक्यावर लागल्या म्हणून घ्यायला.
कुठं न्याय लागला?
हा.
अगं काढू द्या तर घेत.
ए त्या दोघं जण दाखवा बरं तुमचं मेहुणं. एकसारखं दिसते तर ती मेन दाखवा, ती मेन आहे तर.
कुठं गेले की?
कुठं आहे तर बघा ती. हा, मग ह्या दोघी आहेत त्या. तर ही नाती कशी आहे ती तुम्हाला सांगते. ज्याचं कारण आहे त्यांच्या लेकी पहिले दाखवते. त्यामुळे इथे एक लेक बसली. ए, बोटवर कर, लेकीने बोटवर करा. ए, लेकीने बोटवर करा. कोणच्या कोणच्या लेकी आहे त्या? ही मोठी आहे त्याच्यापेक्षा ती. आणि लागत धाकटं शेटफळ कुठे गेलाय तुझं?
हाय जेवायला जेवाय वाटतंय.
जेवतंय, अरे पडलं जेवायचं तर पुऱ्या लाटाय बसवलं.
ही काय लेकरवाडी आली की इथं एक आली.
इथं एक आहे माग, माग एका तेव्हा ती लाजतंय.
हो.
लाजती कशी बघितलं का? वरडून वरडून माझ्या तोंडाला आलं काय माहिती नाही तसं केस, पण कोण सुद्धा बोलू लागे ना का बोल ना की मला.
आता जेवण करा तुम्ही आधी.
हा? आणि पुऱ्या कोणी लाटायच्या ग बाय? हा? जेवा जेवा, कोणाला कधी जेवायचं तेव्हा जेवा, पुऱ्या शिळ्या होत्या.
किती झाले काय पर्या? किती झाले ग?
लय कालवा हाय मित्रांनो.
आता भारत म्हणजे कालवा लागला इकडं. कोण कुणाला काय बोलतंय काय कळ नाही. इकडं एक शेतकरी खायला ठेवलंय बघा दोघा ती.
होय होय, इथं या.
ती लाटताय लाटा मला म्हणते तुम्हाला दिलच पडू देत नाही आज. लाटा.
भरली काटोकाट भारत भारतरावांचं नाव घेते मुक्ता वहिनीच्या पाठ.
आता घ्या तुम्ही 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 घ्या की नाव. हा नाव घ्या की.
ए घ्या चला.
हा.
तुमच्या नवऱ्याला नाव नाही ती काय?
ए ए, माईक मा शेजारी इकडे आमच्या बहिणीकडे, आमच्या बहिणीकडे तिकडे जाऊ द्या.
हा.
शेवट शेवट मी घेतो की, मी घेतो की.
नाना नाव घेतो म्हणलं, आता नाना नाही नाव घेतल्यावर.
गेला तू मन काय म्हणते बघा, आज तू तुम्हीच नाव घेतलं.
हा. घ्या की ताई.
आता काय तुझ्या पुढे धरलंय बघ.
आता ताई नाव घ्या.
दोन वाटी दोन दोन मोती दोन दोन शिंपले दोन मोती आप्पासाहेबांच्या ह्यानी अखंड सौभाग्य. आम्हाला तर येत नाही, माझ्याकडे मामाकडे
आता कोमा नाव घे.
अश्विन हा.
हा. नाही आम्हाला कोण आहे कोमा
चांदीचा करून गोळ्या.
मोठ्यानं
काय आवाज वाढवा दिला का?
ऐकाय चालू.
काय ती गोळा नरड्यात घातलं होतं काय? आवाज आला नाही.
मोठ्यानं घे.
घेतलं की मामा माझ्याकडे दाखवायला नाही, मला येत नाही.
तिथं ऐकाय जात नाही, मोठ्यानं घे.
नवऱ्याला नाव तर आहे का नाही? हायच नाव घ्यायचं.
अगं नाव घ्या ग, कोमा नाव घे, तुझ्यावर नंबर आहे.
हो मामी घ्या ना.
हम्म.
हा
मी काय घेऊ?
घे घे.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून राजूरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
आता बाचीला घ्या लावा.
आता हे सगळे नाव हे करत बसलो चार तास यातच जायचं.
बाचीला एक घे घे नाव.
मला येत नाही.
तिला येत नाही म्हणते नाव घ्यायला. तिकडे बघून नाव घे.
मला मला येत नाही.
हा.
ए, घ्या पळपुट असला तर मोकळा
येत नाही नाव.
नवऱ्याला नावच नाही का?
महादेवाच्या मंदिरात अं, समय लावते तीनशे साठ सतीश रावाच्या जीवावर माझा सौभाग्य. रावांची
झालं नाव.
हम्म. ते शेजारी माणसा.
घे की नाव.
इकडं देवाचं आहे मला घे.
तुम्ही घ्या या. घ्या घे. ए बाबा, त्यांचं नाव ऐकायचं. घ्या नाव.
काय झालं का? अरे
हम्म, घ्या काकू.
महादेवाच्या पिंडीवर नागिनीची वस्ती, महादेव राजाचं नाव घेते माझ्या आवक मागती माझ्या परात जास्ती.
हे लागलं की. मामा
नमस्कार सगळ्याला. सगळ्याला वाटलं घर माझंच हाय काय की, <laughs> सगळ्याला म्हणजे सगळ्याला वाटलं घर माझंच आहे, तर तसं काय नाही, ती घर काय माझं नव्हतं, तसं आपलंच आहे घर, पण पाहुण्यांचं होतं ती घर. म्हणजे सगळ्यांचं काय माझ्या बहिणींचं असो भावांचं असो गैरसमज झालं की घर माझंच आहे, माझं म्हणजे आमचं, ह्यांचं माझं, तर ती काय घर आपलं नाही. वास्तुक शांती होती आज, म्हणून सगळीजण गेलतो आम्ही, पोरं ह्यांनी मी सगळीच, ज्योती भाऊजी आमची नणंद, आम्ही सगळीच.
व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पूर्ण बघत जावा. व्हिडिओ तुम्ही अर्धा बघताय आणि वाईट कमेंट टाकताय. घर आमच्या मेहुण्याचं आणि बहिणीचं, त्यांचा कार्यक्रम म्हणून आम्ही त्या कार्यक्रमाला गेलोय. ते आमच्या स्वप्नातलं घर आहे. आमच्याकडे ज्यावेळेस आमच्याकडे मी भांडवल येईल किंवा ज्यावेळेस आम्ही घर बांधू त्यावेळेस ती सेम टू सेम तसं आम्ही बांधणार, कारण ती घर आम्हाला आवडलं. ते आमच्या स्वप्नातलं घर आहे, त्या टाईपचं आम्ही घर बांधणार. आम्हाला स्लाब, आरशीचा बंगला ह्या चूक नाही. आम्ही ह्या पत्र्यात हा या घरात बी सुखी आहे. पण ज्यावेळेस आमच्याकडे थोडंफार भांडवल येईल, साय येईल, त्यावेळेस आम्ही तसं घर बांधणार, कारण त्या घराचं नियोजन आपण केलेलं आहे. ते मेवणे जे मुलं आपल्याला घर बघाय बोलवत होती, प्रत्येक ठिकाणी अडचण आली की म्हणायची कसं करायचं, की असंच केलं असं दिसेल का. जसं आपण संकल्पना दिली तशा पद्धतीत त्यांनी घर बनवलं.
मामा या बघा.
मग ते आज आपल्या स्वप्नातलं घर आहे, आपण बी तसंच बनवणार. घर कसलंही असू द्या, राहणारी घरातली माणसं छान असली, मस्त असली, घराला घर पण येतं. आणि जर घरातली माणसं जर खराब असली आणि बंगला जरी असेल, एकामेकाला जीव देणारी नसली, तर त्या घराला कधी घर पण येत नाही. तसंही ते आमच्या स्वप्नातलं घर आहे. भलं ती बहिणी जर मेवणे असलं तर ते आमचं घर आहे. अधिकारानं सांगतो, ते आमचं घर आहे. फक्त दादा व्हिडिओ तुम्ही नीट बघा आणि नीट कमेंट टाका. आज घेत ज्यानं कमेंट टाकली होती त्यानं माघारी काढून घेतली, तिची ईमेल I D आहे. पण
कसं असतं, ज्याला आया बहिणी नसते त्या तीच असलं नालायक बोलतं, नालायक असं वागतं, कारण की त्याचा विचार चांगला नसते तर ती नालायक माणूस असतो. बोलायचं आला आता मी बोलणार नव्हती, कारण की आज आनंदाचा क्षण आहे, त्यामुळं ती बोलायचं नाही. पण कसं असतं, नरड्याला एखाद्या वेळेस येतं माणसाच्या, त्यामुळं बोलावं लागतं.
काय बोलून उपयोग नाही, जे माणसाला बुद्धी नाही त्याला बोलून उपयोग नाही. आज त्यानं जर पूर्ण ती आमचा व्हिडिओ बघितला असता तर त्यानं आम्हाला तशी कमेंट टाकली नसती.